अतिशय गंभीर बाब आहे आणि या तालुक्याच्या आमदारांनी सर्वांची फसवणूक केलेली आहे. पहिली फसवणूक स्वतःच्या मंत्री म्हणजे ज्या पक्षाचे नेते आहेत अजितदादा पवार यांची फसवणूक अतुल बेनकेंनी केली. पर्यटनाची जर मिटिंग जर तुम्ही लावताय शासकीय, अशा वेळेला त्यांची जबाबदारी की हा पर्यटन तालुका दोन हजार अठरामध्ये कोणी केला तर तो शरद सोनवणेंनी केला. मग त्याचं पहिलं प्रमुख आमंत्रण शरद सोनवणे पाहिजे होतं. दुसरं आमंत्रण आमचे सह सहयोगी ज्यांच्याबरोबर आम्ही काम करतो, ॲक्च्युली ही पार्टी आता देशात आणि राज्यात काम करते ती भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या खात्याच्या कामकाजामध्ये पर्यटन म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख म्हणून आशाताई बुचके यांना त्या ठिकाणी निमंत्रण करायला पाहिजे होतं. आणि पर्यटन हा असा विषय आहे की याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश व्हायला पाहिजे होता, पण यांनी ही मीटिंग स्वतःपुरती केंद्रित केली, आम्हाला बोलवलं नाही. यांना नक्की काय साध्य करायचे, कुठल्या कुठल्या पद्धतीने हे राजकारण करायला निघालेले आहेत. म्हणजे श्रेयवाद जर तुम्ही घाणेरड्या पद्धतीने घेणार असाल तर लोक तुमच्यावर मात्र निंदा करतील, तुम्हाला मात्र या सगळ्या बाबतीमध्ये फार मोठ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. आशाताईंची जो आजचा उद्रेक केला तो माझ्या दृष्टीने की ज्यावेळी एका शासनाबरोबर थांबायचं, एका शासनामध्ये बरोबर राहायचं, एकत्र म्हणून काम करायचं आणि प्रशासकीय बाबीमध्ये मात्र तुम्ही एकटे श्रेय घेण्यासाठी पळायचं, ही बाब ज्या वेळेला आशाताई बुचकेंच्या लक्षात आली किंबहुना माझ्या लक्षात आली, मी फार उशिरा लोकाल मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम काल पुण्याला असल्यामुळे आज सकाळी महत्त्वाच्या दोन तीन जवळच्या दृष्टी असल्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला, नाहीतर हे विचारण्यासाठीच मी त्या मिटिंगला यायला निघलो होतो, पण त्याच्या आधी हा सगळा प्रकार घडला. पण आशाताईंनी जर पाऊल पाऊल उचललंय ते माझ्या दृष्टीने अतिशय योग्य पाऊल आहे आणि आमची जी युती आहे त्या दृष्टीने अतिशय गंभीर पाऊल आहे. वास्तविक हे चुका व्हायलाच नाही पाहिजे. आणि अतुल बेनके हे समजा पोरकड आहेत, पण अजित दादा तर हुशार आहेत ना. ज्या व्यक्तिमत्वाने दहा वर्ष तुम्ही महाराष्ट्र राज्याचं अर्थकारणामध्ये तुम्ही ज्या वेळेला तुम्ही बजेट मांडलंय, तुम्ही हुशार आहात, तुम्ही पालकमंत्री चौथ्यांदा झालेले आहेत पुणे जिल्ह्याचे, आणि अशा व्यक्तिमत्वाने त्या ठिकाणी आपण या मिटिंगला सर्वसमावेशी लोक, सर्व माझ्या पक्षाची लोक, पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे सरकारच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांची माणसं आलीत का, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या असलेल्या पक्षातली माणसं आलीत का, आणि मग राष्ट्रवादीची माणसं आलीत का, हे अजितदादांकडून चुकावं. माझ्या दृष्टीने ही बाब अतिशय चुकीची आहे. आणि आशाताईंना वास्तविक तसं काय कारण म्हणून तुम्ही पोलीस त्या ठिकाणी आले, आंदोलन केलं म्हणजे काय चूक केली का, ही लोकशाही नाही का?
दादा, आज सुनील सुनील तटकरे असं म्हणतात की अजितदादांचं समर्थन करत किंवा या मिटिंगचं समर्थन करत ते म्हणतात हा कोणत्या प्रशासकीय कार्यक्रम नव्हता, तर हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता, त्यामुळे भाजपला निमंत्रण देण्याचं काही कारण नव्हतं.
म्हणजे ठोकशाही काही. तटकरे साहेबांना मी विनंती करून सांगतो साहेब की तुम्ही जरी मोठे असाल तर तुम्हाला इथले बारकावे माहीत नाही. सत्य लपवलं तुम्ही असत्य बोलायचं काही कारण नाही. इथले तहसीलदार, इथले बी डी ओ, इथले फॉरेस्ट खातं या सर्वांनी या गोष्टीची संमती दिली की ही पर्यटनाची मिटिंग होती. पर्यटनाचे सगळे अधिकारी, सगळे ऑफिसर यांनी सर्व बोलून घेतले आणि त्याचा बोर्ड सुद्धा तोच होता, पर्यटनाचा आढावा मिटिंग. आणि सर्व सरपंचांना फोन केलेत. या जवळजवळ सगळ्या सरपंचामध्ये काही ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीच्या आहेत, काही ग्रामपंचायती ह्या एकनाथ शिंदे साहेबांच्या आहेत आणि काही ग्रामपंचायती अजितदादा राष्ट्रवादी पार्टीचे आहेत, काही काँग्रेसच्या विचाराचे आहेत. या सगळ्या सरपंचांनी आम्हाला फोन केला, विचारलं की साहेब हा आढावा बैठक घेतली आहे, शासनाचे फोन आहेत आणि विशेष म्हणजे अतुल बेनकेंच्या कार्यालयातून फोन आहे, मग आम्ही काय करायचं? अरे म्हटलं आम्ही जबाबदार लोक, पर्यटन ज्यांनी केलं मलाच फोन नाही अजूनपर्यंत, विचारलं नाही युतीमधल्या सरकारमध्ये आम्ही असून, मग कसं करणार तुम्ही ठरवा. हे दोन दिवस झाले पित्त आहे आणि हे गंभीर आहे. तटकरे साहेबांना हे माहीत नाही. आणि शिवभूमीच्या बाबतीत बोलतात तटकरे साहेब, आज तुम्ही यावेळेला आलात, पुढच्या वेळेला या शिवभूमीमध्ये तुम्ही तुम्ही रायगडच्या मातीतले आहात, जिथं छत्रपती शिवरायांनी आपला राज्याभिषेक केला, त्यामुळे असं खोटं नाटक बोलून काय मिळवणार तुम्ही मंडळी? सुधरा, अजूनही वेळ गेलेली नाही. कोणीही अन्याय सहन करणार नाही आणि कोणीही तुमचे गुलाम होणार नाही. सन्मान द्या आणि सन्मान घ्या. अशा त्यांनी जे केलंय माझ्या दृष्टीने योग्य आहे. त्यांची तब्येत बिघडली, मी त्यांना भेटायला आलोय. परिस्थिती आता स्थिर आहे, पण वास्तविक त्यांना धरपकड करणं, कार्यकर्त्यांना धरपकड करणं, अरे कुठल्या देशात आपण वावरतोय, कुठल्या राज्यात आपण वापरतोय? ते काय अतिरेकी आहेत? ते काय म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात, काय चाललंय? कधी आमच्या बाबू पाटीलच्या घरावर गाडी पाठवतात पोलीस स्टेशन, आमदार अतुल बेनके लोकनियुक्त सरपंचाच्या घरावर गाडी पाठवतात त्यांना बोलवायला, बोलवून घ्या ना सन्मानपूर्वक, असे त्यांना बोलून घ्या सन्मानपूर्वक. आणि आम्ही लोकांची कामं करणारी मंडळी, कोणत्या पद्धतीने तुम्ही प्रशासन चालवताय? मी अतुल बेनकेचा हा कारभार आहे जो, हा कारभार अतिशय घाणेरडा आहे आणि वास्तविक त्यांना त्याचं भान नाही आहे. त्यांनी अजित दादांना सुद्धा ह्या प्रकरणामध्ये नाहक बदनाम केले असं आमचं म्हणणं आहे.
दादा, तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये आहात, मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भामध्ये तुम्ही नक्की काय मागणी करणार आहात?
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय अवमान कधी फोटो नसतो.
आता मुख्यमंत्र्यांकडे मागणी म्हणजे तुम्ही पाहता आंबेगावमध्ये पण काल निषेध झाला आमच्या पक्षाकडून. अहो त्यांचा फोटोच नाही आहे.
एकनाथ शिंदे हे राज्यातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असं मी म्हणतो, त्या पक्षात जिल्हाप्रमुख म्हणून नाही, एक सर्वसामान्य म्हणून. अतिशय कामाचा माणूस, अतिशय चांगला माणूस, वेळ देणारा माणूस, लोकांना उपलब्ध होणारा माणूस, चोवीस तासापैकी वीस तास काम करणारा माणूस. आणि तुम्ही पाहिलं कालचा रिपोर्ट जो घेतलाय प्रशासकीय लेवलचा, सगळ्यात जास्त फायली म्हणजे नव्वद टक्के फायली त्यांनी शॉर्ट आउट केलेल्या आहेत. हे मी म्हणतो म्हणून नाही, हे प्रशासकीय रिपोर्ट आहे प्रशासनाचा. अशा मुख्यमंत्र्यांचा फोटो टाकल्याला लाज वाटायला लागले.